कोरोनाच्या काळानंतर शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी 5 दिवसाचा आठवडा करण्यात आला असून कामकाजाची वेळ सकाळी 9:45 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत करण्यात आली आहे. प्रत्येक आठवड्याच्या शनिवारी आणि रविवारी पूर्णपणे सुट्टी देण्यात आली आहे. त्यासाठी हजेरीची अत्याधुनिक पद्धत वापरण्यात येत आहे. त्यामुळे 5 मिनिटे कार्यालयात येण्यासाठी उशीर झाला तरी गैरहजर करण्यात येत आहे. यामुळे प्रामुख्याने महिला कर्मचारी त्रस्त झाल्या असून मंत्रालयाप्रमाणे किमान 5-10 मिनिटे तरी मुभा देण्यात यावी किंवा कार्यालयीन कामकाजाची वेळ 15 मिनिटे पुढे ढकलण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी आज बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांची भेट घेत निवेदन सादर केले. यामध्ये प्रामुख्याने महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
हॅलो, नाही मला लागत ना? नमस्कार, मी जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाण्यातून बोलत आहे. शासनाने जे आता कर्मचारी बायोमेट्रिक थंबचे चालू केलेलं आहे ते तर पूर्वीपासूनच आहे, परंतु त्याच्यामध्ये वेळेचं खूप आता बंधन झालेलं आहे. म्हणजे 9:45 खास करून महिला वर्गाला खूप याच्यामुळे त्रास होत आहे. तरी आम्हा सर्व महिला वर्गाकडनं अशी विनंती आहे शासनाला की त्यांनी कमीत कमी या वेळेमध्ये 10-15 मिनिटाचा तरी वेळ आम्हाला वाढवून दिली पाहिजे, जेणेकरून महिलांना घरचं सर्व सांभाळून इथपर्यंत यायला आणि मधामध्ये काही बऱ्याच अडचणी येतात, कधी कधी थंबची ती मशीन ओपन व्हायलाही वेळ लागतो, त्याच्यामुळे 5-10 मिनिटं असेच निघून जातात. तरी शासनाला आम्हा सर्वांकडून, सर्व कर्मचाऱ्यांकडून विनंती आहे की त्यांनी हा जो वेळ दिलेला आहे आम्हाला बायोमॅट्रिकचा, त्याच्यामुळे 10-15 मिनिटं वाढवून द्यावे.